नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यासाठी आली आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. राष्ट्रीय पेन्शनधारकांना निश्चित पेन्शन करण्याबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर आली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निश्चित पेन्शन मिळावी याकरिता पेन्शन निधी नियामक व विकास प्राधिकरणामार्फत महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. निश्चित पेन्शनकरिता उच्चस्तरीय तज्ज्ञांची समिती स्थापन. nps योजना अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शनची रूपरेषा व नियम स्थापित करण्याकरिता पी एफ आर डी एने जारी केल्याच्या निवेदनानुसार nps धारकांना निश्चित पेन्शन अदा करण्याकामी पंधरा सदस्यांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. यामध्ये भारतीय नागरी व दिवाळखोरी मंडळाचे माजी अध्यक्ष डॉक्टर एम एस साहू यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीमध्ये वित्त कायदा, भांडवली बाजार, शिक्षण मूल्यांकन अशा तज्ज्ञ सदस्याचा समावेश करण्यात आलेला आहे. सदर समितीचे मुख्य उद्देश म्हणजे पेन्शन नियामक कायद्यानुसार nps धारक सदस्यांना निवृत्तीनंतर स्थिर स्वरूपाचे उत्पन्न मिळावे. सध्याच्या nps धारकांना आपल्या गुंतवणुकीवर निवृत्तीनंतर स्थिर पेन्शनची हमी नाही. त्यामुळे यामध्ये जोखीम अधिक स्वरूपाची दिसून येत असल्याने यामध्ये सुधारणा करून nps धारकांना निवृत्तीनंतर निश्चित पेन्शनची हमी दिली जाणार आहे. धन्यवाद.